नमस्कार, BAKHARLive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज संपूर्ण देशभरामध्ये क्रांतिसूर्य jyotiba phule यांची 198वी जयंती साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर याच पार्श्वभूमीवर आज आपण पुण्यातल्या गंजपेठेतील समताभूमी या ठिकाणी आहोत. आपण आपल्या बखर लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना ज्या ठिकाणी महात्मा फुलेंचा जन्म झाला अशा या वाड्याचा इतिहास जाणून घेणार आहोत आणि हा वाडा नेमका कशा पद्धतीने आहे ते देखील आज आपण बखर लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला महात्मा फुलेंचं समाधीस्थळ पाहायला मिळते, जे की या ठिकाणी एक तुळशीचं तुळस आपल्याला या ठिकाणी ठेवल्याचं पाहायला मिळते आणि ही एक समाधी जी आहे ती महात्मा फुलेंची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर 28 नोव्हेंबर 1990 रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांचं महानिर्वाण झालं. याच वाड्याच्या बाजूला त्यांचं या ठिकाणी समाधी जी आहे ती बांधण्यात आलेली आहे. आता आपण या घरामध्ये प्रवेश करतोय. खरं तर हे महात्मा फुलेंचं घर आपण पाहतोय की आज महात्मा फुलेंची 198वी जयंती असल्यामुळे भाविक अनुयायांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहतोय हेच ते महात्मा ज्योतिबा फुले यांचं ते घर आहे, जो एक भव्य वास्तू आपल्याला या पुण्यातल्या गंजपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा संपूर्ण परिसर जो आहे तो या वाड्यातला अंगण आहे, ज्या ठिकाणी कदाचित त्या काळी महात्मा ज्योतिबा फुले हे याच अंगणामध्ये बसत असत. आणि या बाजूस आपण जर पाहिलं तर ही महात्मा फुलेंची या वाड्याची विहीर आहे आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या विहिरीचा देखील एक आगळा वेगळा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. इतिहासामध्ये या विहिरीचा इतिहास म्हणजे खरं तर महात्मा फुले हे ज्या काळात होते त्या काळामध्ये एक चातुर्वर्णीय व्यवस्था खरं तर आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्या काळात जे शोषित दलित समाजातील नागरिक होते, लोक होते, बहुजन समाजातील नागरिक होते, अशांना तळ देखील त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते. अशा वेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या घरातली जी विहीर आहे त्या विहिरीचं पाणी जे आहे ते बहुजनांसाठी आणि दलित विद्यार्थ्यांसाठी किंवा लोकांसाठी म्हणा त्यांनी खुलं करून दिलं आणि हेच विहीर एक ऐतिहासिक वास्तू म्हणून आजही या वाड्यामध्ये जतन करण्यात आलेले आहे. या विहिरीची दुसरी विशेष बाब म्हणजे ही विहीर 12 महिने आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध करून देते. अतिशय कौलारू पद्धतीचं घर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही पाडवी आहे ज्या ठिकाणी आपण पाहतोय की हे सगळे नागरिक या ठिकाणी आपल्याला महात्मा फुलेंच्या या वास्तूचं दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण ज्या ठिकाणी आता सध्या आलेलो आहोत हे ते स्वयंपाकघर आहे, ज्या ठिकाणी सावित्रीमाई खरं तर स्वयंपाक करत असत. आणि ह्या सगळा जो वाडा आहे आपण पाहतोय की महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या जाण्यानंतर खरं तर हा संपूर्ण वाडा जो आहे तो पुरातत्व विभागाने आपल्या खात्यामध्ये समाविष्ट करून घेतला आणि ही संपूर्ण जी आता प्रॉपर्टी आपल्याला पाहायला मिळते ही राज्य शासनाच्या अतिरिक्त आहे. एकूणच संपूर्ण महात्मा फुले यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या जीवनावर आधारित जे जीवनपटाचे जे छायाचित्र आहेत ते आपल्याला या संपूर्ण वाड्यामध्ये लावल्याचं पाहायला मिळत आहे, जेणेकरून इथे येणाऱ्या महात्मा फुलेंच्या प्रत्येक अनुयायांना जे आहेत ते या सगळ्या जीवनपटाची माहिती मिळेल आणि महात्मा फुलेंनी बहुजनांसाठी, बहुजनांच्या उद्धारासाठी केलेल्या कार्याची माहिती याच जीवनपटाच्या छायाचित्रातून मिळत राहील. अशा उद्देशातून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि पुरातत्व खात्याच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की महात्मा फुलेंनी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील विहीर जी आहे ती खुली केली, त्याचं देखील एक सुंदर छायाचित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. यासोबतच ज्या काळामध्ये महात्मा फुले यांच्या काळामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती ज्यावेळेस निर्माण झाली होती त्यावेळेस महात्मा फुलेंनी संपूर्ण या फुलेवाड्याच्या परिसरामध्ये आजूबाजूच्या परिसरात गावांमध्ये ज्या काही नागरिक होते, जे काही लोक होती, या लोकांना अन्नछत्र उभारलं होतं. आपण हा पाहतोय हा संपूर्ण महात्मा फुले यांचं छायाचित्र या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. याशिवाय विविध महापुरुषांचे छायाचित्र देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि सकाळपासूनच जे अनुयायी आहेत ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी पाहतायत. त्यांना देखील या सगळ्या गोष्टींचा अभिमान वाटतोय की ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी खरं तर स्त्री शिक्षणाची एक मुहूर्तमेढ जी आहे ती याच पावनभूमीमध्ये रोवली आणि या सगळ्या हेतूने आज हा संपूर्ण इतिहास जो आहे तो जिवंत केला जातोय. खरं तर महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवल्यानंतर अनेक लोकांनी त्यांना या सगळ्या कार्यामध्ये अनेकांनी मदत केली आणि त्याच हेतूने हा संपूर्ण वाडा आपल्याला या सगळ्या प्रत्येक इतिहासाची साक्ष देतोय. आपण माझ्या मागे पाहतोय की अनेक अनुयायी असतील, विद्यार्थी असतील, हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर एक मुद्दा, एक विशेष गोष्ट जी आहे ती अधोरेखित करायची म्हणजे तर या ठिकाणी महात्मा फुलेंना एका लग्नामध्ये जे आहेत, एका लग्नाच्या मिरवणुकीमध्ये उच्चवर्णीय लोकांकडून खरं तर त्यांचा अपमान त्या ठिकाणी करण्यात आला होता. त्या ठिकाणी त्यांच्यासोबत एक दुर्दैवी घटना घडली. त्या ठिकाणी त्यांना मारपीट झाली होती आणि हा तो प्रसंग या ठिकाणी जिवंत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरं तर लग्नाच्या वरातीत झालेला अपमान हा महात्मा फुलेंनी आपल्या पुढील कार्यात आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर महात्मा फुलेंचे आद्य गुरु म्हणून ओळखले जाणारे लहुजी वस्ताद साळवे, ज्यांनी त्यांना एका मल्लाची भूमिका त्या ठिकाणी बजावली, असं देखील छायाचित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तालमी ही जी तालीम लहुजी वस्ताद साळवे यांची तालीम जी इथूनच जवळ असलेल्या भागात आहे, त्या ठिकाणी महात्मा फुले तालीम घेत असेल आणि हा संपूर्ण हॉलचा सगळा परिसर आहे. ही बैठकीची खोली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला या बैठकीच्या खोलीमध्ये महामानव क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांचे जे गुरु आहेत लहुजी वस्ताद साळवे यांची प्रतिमा या ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या काळामध्ये खरं तर गुरुकुल सारखी पद्धती, शिक्षण पद्धती होती, त्याच काळामध्ये त्या ठिकाणी स्त्रियांना शिक्षण दिलं जात नव्हतं, याशिवाय अस्पृश्यांना शिक्षण नव्हतं. त्यावेळेस त्या काळामध्ये खरं तर स्त्री शिक्षण असेल किंवा दलित शिक्षण चळवळ जी असेल ती महात्मा फुलेंनी या ठिकाणी उभारली. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून अनेक जे विवाह आहेत ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी या ठिकाणी घडवून आणली आणि त्याची देखील छायाचित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर महात्मा फुलेंचे अनेक अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतात. महात्मा फुलेंनी खरं तर खडकवासल्याचं धरण देखील महात्मा फुलेंच्याच प्रेरणेने, महात्मा फुलेंच्याच मार्गदर्शनाने तयार झालं. हे सगळं असताना महात्मा फुलेंचा इतिहास जो आहे तो आपल्याला या ठिकाणी जिवंत होताना पाहायला मिळतोय. हा संपूर्ण इतिहास दाखवत असताना ज्यावेळेस पुणेकर या ठिकाणी येतात किंवा पर्यटक या ठिकाणी येतात त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंचा संपूर्ण जीवनपट जो आहे तो या ठिकाणी आपल्याला फलकातून पाहायला मिळतोय. 1827चा त्यांचा जन्म, प्राथमिक शिक्षण, यासोबतच लहुजी वस्ताद यांची तालीम या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक वेगवेगळे या ठिकाणी आपण जर बाहेर आलो तर आपल्याला ह्या संपूर्ण वाड्याचा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक देखील आपल्याला पाहायला मिळतंय, ज्या ठिकाणी आता सर्व नागरिक जे आहेत ते अभिवादन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं जात आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला देखील या संपूर्ण इतिहासाची खरं तर अनुभूती घ्यायची असेल तर पुण्यातल्या गंजपेठेतील असलेल्या समताभूमी या ठिकाणी येऊन महात्मा फुले भिडेवाड्याला आपण नक्कीच भेट दिली पाहिजे आणि महात्मा फुलेंचा इतिहास हा आपण जिवंत केला पाहिजे. आपण या ठिकाणी नक्की या आणि तुम्ही आल्यावरती तुम्ही इथं काय पाहिलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.